सांकव, सांकव, सांकव. लंडनची स्वप्नं, बालीची शोभा, दुबईची उंची, सिंगापूरची प्रभा, दिल्लीचा
प्रकाशन कट्ट्यावरती आज या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना आनंद होतोय. माझं सातवं पुस्तक आहे ते प्रवास वर्णनाचं या ठिकाणी आज पहिल्यांदाच प्रकाशित झालेलं आहे. आणि आमचे प्रकाशक घनश्याम पाटील, चपराक प्रकाशन, त्याचबरोबर रवींद्र खंदारे सर मार्गदर्शक आणि वाकचौरे सर हे शिक्षण तज्ज्ञ म्हणून आम्हाला मार्गदर्शन करत असतात. या पुस्तकामध्ये आहे तरी काय, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने सिंगापूर या ठिकाणी शैक्षणिक अभ्यास दौऱ्यासाठी जी निवड झाली तिथल्या शिक्षण पद्धतीतील काही बाबी यामध्ये मी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषद इंडोनेशिया इथले अनुभव मी त्यामध्ये घेतलेले आहेत. दुबई साहित्य संमेलनाचा अनुभव त्यामध्ये घेतलेला आहे. आणि नुकतंच आता नोव्हेंबर महिन्यामध्ये लंडन या ठिकाणी जे साहित्य संमेलन झालं त्याचासुद्धा अनुभव यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्या भारतामधल्या ज्या काही कार्यशाळा आहेत कला संस्कृती मंत्रालयामार्फत मी त्यामध्ये सहभागी झालो, याचा अनुभवही त्यामध्ये घेतलेला आहे. असे जवळजवळ 27 ठिकाणचे अनुभव प्रवास वर्णनाचे या पुस्तकामध्ये घेतलेले आहेत. चपराक प्रकाशनाने अतिशय चांगल्या पद्धतीने, सुबक पद्धतीने, योग्य मांडणीने हे पुस्तक आपल्यासमोर आणलेलं आहे. त्यामुळं चपराक प्रकाशनाचे या प्रकाशन कट्ट्यावर असणाऱ्या सर्व मार्गदर्शकांचे आणि उपस्थित सर्व रसिकांचे, ज्यांनी माझं या ठिकाणी प्रकाशनाचं स्वागत केलेलं आहे, त्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
दोन मनाला, दोन क्षणाला, दोन तीरांना, दोन सागरांना, दोन विचारांना, दोन स्वप्नांना, दोन समृद्ध अनुभवांना जोडणारा शब्दांचा, भावनांचा अखंड पूल म्हणजे सांकव.
सांकव, सांकव, सांकव.
मराठी प्रवासवर्णन साहित्याला आपल्या लेखनातून नवे आयाम व परिमाण देणारे डॉ. संजय वसंत जगताप यांचे बहुप्रतीक्षित पुस्तक ‘सांकव’ चपराक प्रकाशन पुणे यांच्यामार्फत वाचकांच्या भेटीला आलेले आहे. विविध आंतरराष्ट्रीय अभ्यास दौरे, आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदा व विश्व साहित्य संमेलने आणि राष्ट्रीय कार्यशाळात सक्रिय सहभाग घेऊन लेखक डॉ. संजय जगताप यांनी आपल्या अनुभवसिद्ध लेखणीतून साकारलेले हे प्रवासवर्णनावर आधारित पुस्तक विचारांचा व जगण्याचा व्यापक दृष्टिकोन देते. सांकवचे स्वागत मूल्य ₹300 असून पुस्तक उपलब्धतेसाठी चपराक प्रकाशनाकडे वाचकांनी संपर्क साधावा.